प्रत्येकजण प्रत्येकाचं बघायचं, कोण कोण कोणासाठी थांबत नाही, सगळी त्याचं त्याचं व्यवस्थित चालू होतं. मग आपण एका सरळ पॅचला घुसतो की जिथं कातळ काढायचे अक्का उभा. त्या झाडात गेलो तर एक सांबर मेलेलं, त्याची शिंग विंग पाडलेली, कातळ टप्प्याला लागलो. मग तिथं बारीक बारीक खोबणे होते, म्हणजे ते नवल ते बघून आहे ना, म्हणजे असं कोण आला असेल एवढ्या अवघड टप्प्यात वाटा करायला, ते म्हणजे <laughs> सगळी व्यवस्थित चाललेली. रंजाचा एका ठिकाणी पाय घसरला, असं जे कपाळात गेल्या, कारण की खाली फॉलच ना, आणि एका मागोमाग एक चढतोय, रोप सेटअप केला नव्हता. आता आहेत पायऱ्या तर म्हणलं रोपची गरज नाही, तर अवघड झालेलं, म्हणजे सगळे खाली गेलो असतो, एक मागं एक होतो. हां, त्यांनी सावरलं, गेला वरती पडतो. तिथे एका दगडात अशी मेघ ठोकलेली दिसली, तिचं फोटो बिटो काढले. आणि मग नंतर ट्रेक झाल्यानंतर दिलीप सरांना विचारलं की बाबा काय आहे, म्हणजे कुणी ठोकली एवढी येऊन वरती? दिलीप झुंजारराव सर. तिथून आम्ही त्या दौंड्याच्या खिंडीत तिथं एक रोप लावला, त्याला धरून वरती गेलो, सुटकेचा निश्वास घेतला. <laughs> जेव्हा झाली नांगरदार. आणि ती तुम्हाला सांगतो, आम्ही आहे ना 1 तास 35 मिनिटात मारली ती वाट, एवढी जलद, म्हणजे एवढी भारी टीम होती आमची. त्याचा म्हणजे मला प्राऊड फील होतं की बाबा एवढे भारी साथीदार भेटले मला तेव्हा. मग तो असा एकदम थरारक अनुभव होता.